जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास सातवा मोक्ष लक्षण नाम. श्रीराम. मागा श्रोतयांचा पक्ष, कितान दिवसा होतो मोक्ष, तेची कथा श्रोते दक्ष होऊन ऐका. मोक्षास कैसे जाणावे, मोक्ष कोणास म्हणावे, संत संगै पावावे मोक्षास कैसे. तरी बद्ध म्हणजे बांधला आणि मोक्ष म्हणजे मोकळा झाला, तो संत संगे कैसा साधला, तो संत संगे कैसा लाधला तेही ऐका. प्राणी संकल्पे बांधला, जीवपणे बद्ध झाला, तो विवेके मुक्त केला साधुजनी. मी जीव ऐसा संकल्प दृढ धरिता गेले कल्प, तेणे प्राणी झाला अल्प देहबुद्धीचा. मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण, केल्या कर्माचे फळ आपण भोगीन आता. पापाचे फळ ते दुःख आणि पुण्याचे फळ ते सुख, पाप पुण्य आवश्यक भोगणे लागे. पाप पुण्य भोगणे सुटेना आणि गर्भवासही तुटेना, ऐशी जयाची कल्पना दृढ झाली. तया नाव बांधला जीवपणे बद्ध झाला, जैसा स्वयं बांधोन कोसला मृत्यू पावे. तैसा प्राणी तो अज्ञान, नेणे भगवंतांचे ज्ञान, म्हणे माझे जन्म मरण सुटेचिना. आता काही दान करू पुढल्या जन्मास आधारू, तेणे सुखरूप संसारू होईल माझा. पूर्वी दान नाही केले म्हणून दरिद्र प्राप्त झाले, आता तरी काही केले पाहिजे की, म्हणून दिले वस्त्र जुने आणिक एक ताम्र नाणे, म्हणे आता कोटी गुणे पावेन पुढे. कुशावर्ती कुरुक्षेत्री महिमा ऐकून दान करी, आशा धरली अभ्यंतरी कोटी गुणांची. रुका अडका दान केला, अतितास तुकडा घातला, म्हणे माझा म्हणे माझा ढीग झाला कोटी तुकड्यांचा, तो मी खाईन पुढले जन्मी, ऐसे कल्पी अंतर्यामी, वासना गुंतली जन्मकर्मी प्राणियांची. आता मी जे देईन पुढले जन्मी पावेन, ऐसी कल्पी तो अज्ञान बद्ध जाणावा.
बहुतां जन्माचे अंती होय नरदेहाची प्राप्ती, येथे हो येथे न होता ज्ञान सद्गती गर्भवास चुकेना. गर्भवास नरदेही घडे, ऐसे हे सर्वथा न घडे, अकस्मात भोगणे पडे पुन्हा नीच योनी. ऐसा निश्चयो शास्त्रांतरी बहुती केला बहुतांपरी, नरदेह संसारी परम दुर्लभ असे. पाप पुण्य समता घडे तरीच नरदेह जोडे, एरवी हा जन्म न घडे हे व्यास वचन भगवती. श्लोक. नरदेह माध्यम नरदेह माध्यम सुलभम सुदुर्लभम प्लवम सुकल्पम गुरुकर्णधारणम गुरुकर्णधारम माया मयानुकूलेन नभस्वते रीतम पुमां भवाब्धिं न तरेल्स्त आत्मा. नरदेह दुर्लभ, अल्पसंकल्पाचा लाभ, गुरु कर्णाधारी स्वयंभ सुख पाववी. देव अनुकूळ नव्हे जया, स्वयं पापी तो प्राणिया, भवाब्धी न तरवे तया आत्महत्यारा बोलिजे. ज्ञाने विण प्राणियंशी जन्म मृत्यू लक्ष चौऱ्याऐंशी, तुतक्या आत्महत्या त्याशी म्हणून आत्महत्यारा. नरदेही ज्ञाने विण कदा न चुके जन्म मरण, भोगणे लागे दारुण नाना नीच योनी. रीसमर्कट श्वान सुकर अश्ववृषभ म्हैसा खर, काक कुक्कुट जंबूक मार्जर सरड बेडूक मक्षिका इत्यादिक नीच योनी. ज्ञान नसता भोगणे जनी, आशा धरी मूर्ख प्राणी पुढील या जन्माची. हा नरदेह पडतान तोची पाविजे मागुता, ऐसा विश्वास धरितान लाज नाही. ऐसे विश्वास धरितान लाज नाही. कोण पुण्याचा संग्रहो जे पुन्हा पाविजे नरदेहो, दुराशा धरली पाहो पुढील या जन्माची. ऐसे मूर्ख अज्ञान जन केले संकल्पे बंधन, शत्रू आपणाशी आपण होऊन ठेला. श्लोक. आत्मैव हात्मनो बंधुरात्मैव रिपुत्मानमः रिपुत्रात्मनः. ऐसे संकल्पाचे बंधन संत संगे तुटे जाण, ऐक तयाचे लक्षण सांगिजेल. पाचांभूताचे शरीर पाचांभूतांचे शरीर निर्माण जाले सचराचर, प्रकृती स्वभाव जगदाकार वर्तू लागे. देह अवस्था अभिमान स्थाने भोग मात्रा गुण शक्ती आदी करुण लक्षण चौपटी चौपुटी तत्वांचे. ऐशी पिंड ब्रह्मांड रचना विस्तारे वाढली कल्पना निर्धारितां तत्वज्ञाना मते भांबावली. नाना मती नाना भेद भेदे वाढती विवाद, परितो ऐक्यतेचा संवाद साधू जाणती. तया संवादाचे लक्षण पंचभूतिक देह जाण, त्या देहामध्ये कारण आत्मा ओळखावा. देह अंती नासोन जाय त्यास आत्मा तोची म्हणो नये. बघा, देह अंती नासोन जाय त्यास आत्मा तोची म्हणो नये. नाना तत्वांचा समुदाय देहामध्ये आला. अंतःकरण प्राणपंचक विषय इंद्रिय दशक हा सूक्ष्माचा विषय विवेक बोलिला शास्त्री. घेतान सूक्ष्माची शुद्धी भिन्न अंतःकरण मनशुद्धी नाना तत्वांचे उपाधी वेगळा आत्मा. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण विराट हिरण्य अव्याकृत मूळ प्रकृत जाण ऐसे अष्टदेह. चारी पिंडी चारी ब्रह्मांडी ऐशी अष्टदेहाची प्रौढी प्रकृती पुरुषांची वाढी देह देश दे दशदेह बोलिजे. चारी पिंडी चारी ब्रह्मांडी ऐशी अष्टदेहाची प्रौढी प्रकृती पुरुषांची वाढी दशदेह बोलिजे. ऐसे तत्वांचे लक्षण आत्मा साक्षी विलक्षण कार्यकर्ता आप कारण कार्यकर्ता कारण दृश्य तयाचे. जीव शिव पिंड ब्रह्मांड मायाविद्येचे बंड हे सांगतान असे उदंड परी आत्मा तो वेगळा. पाहो जाता आत्मेचारी त्यांचे लक्षण अवधारी हे जाणून अभ्यंतरी सदृढ धरावे. एक जीवात्मा दुसरा शिवात्मा तिसरा परमात्मा जो विश्वात्मा चौथा जाणीजे निर्मळात्मा ऐसे चारी आत्मे. भेद उंच नीच भासती परी चारी एकची असती ये विषयी दृष्टांत संमती सावध ऐका. घटाकाश मठाकाश महदाकाश चिदाकाश अवघे मिळून आकाश एकची असे.
ऐसा जीवात्मा आणि शिवात्मा, परमात्मा आणि निर्मळात्मा अवघा मिळून आत्मा एकची असे. घटी व्यापक जे आकाश, तया नाव घटाकाश. पिंड व्यापक ब्रह्मांश, त्यास जीवात्मा बोलिजे. मठी व्यापक जो जे आकाश, तया नाव मठाकाश. तैसा ब्रह्मांडी जो ब्रह्मांश, त्यास शिवात्मा बोलिजे. मठा बाहेरील आकाश, तया नाव महदाकाश. ब्रह्मांडा बाहेरील ब्रह्मांश, त्यास परमात्मा बोलिजे. उपाधी वेगळे आकाश, तया नाव चिदाकाश. तैसा निर्मळात्मा परेश, तो उपाधी वेगळा. उपाधी योगे वाटे भिन्न, परिते आकाश अभिन्न. तैसा आत्मा स्वानंद घन एकची असे. दृश्य सबाह्य अंतरी, सूक्ष्मात्मा निरंतरी. त्याची वर्णावया थोरी, शेष समर्थ नव्हे. ऐसे आत्मयाचे लक्षण जाणता नाही जीवपण, उपाधी शोधिता अभिन्न मुळीच आहे. जीवपणे एकदेशी, अहंकारे जन्म सोशी. विवेक पाहता प्राणियांशी जन्म कैचा. जन्म मृत्यूपासून सुटला या नाव जाणीजे मोक्ष झाला. जन्म मृत्यापासून सुटला या नाव जाणीजे मोक्ष झाला. तत्वे शोधितान पावला तत्वता वस्तू. तेची वस्तू ते आपण, हे महावाक्यांचे लक्षण साधू करीती निरूपण आपुलेन मुखे. जेची क्षणी अनुग्रह केला, तेची क्षणी मोक्ष झाला. बंधन काही आत्मयाला बोलोची नये. आता आशंका फिटली, संदेहवृत्ती मावळली. संत संगे तात्काळी झाली मोक्ष पदवी. स्वप्नामध्ये जो बांधला तो जागृतीने मोकळाज केला. ज्ञान विवेके प्राणियाला मोक्ष प्राप्ती. अज्ञान निशीचा अंती, संकल्प दुःखे नासती. तेणे गुणे होय प्राप्ती तत्काळ मोक्षाची. तोडावया स्वप्न बंधन, न लगे आणिक साधन. तयास प्रयत्न जागृती विण बोलोची नये.
तैसा संकल्पे बांधला जीव, त्यास आणिक नाही उपाव, विवेक पाहतान वाव बंधन होय. विवेक पाहिल्याविण जो जो उपाव तो तो क्षण, विवेक पाहतान आपण आत्माच असे. आत्मयाचा ठाई काही, बंध मोक्ष दोन्ही नाही, जन्म मृत्यू हे सर्वही आत्मत्वी न घडे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मोक्ष लक्षण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. समास एवढा उत्तम लिहिला समर्थांनी, पण मनुष्याच्या म-, मनात एवढं समर्थांविषयी द्वेष का उभा राहतो? हं? समास एवढा खूपच सुंदर आणि खरंच हे जर कुटुंबातले पाच माणसं असतील तर पाचही माणसंही जर श्रवण केला तर त्यांच्यामध्ये एकमेकांबद्दल द्वेष राहणार नाही. किती सुंदर. जर एक परिवार घडला तर तो शेजारी त्यांचं बघून शेजारी आपोआप घडतो चांगला. पण ते, ते पाचही जण जर यामध्ये असतील, या परमार्थात असणे, तेच जर घडले नाही तर शेजारी काय घडतील बघा. एका परिवारात, एका कुटुंबात एक कुटुंब चांगला वागला तर शेजारी चांगली, शेजारीची चांगली, गाव चांगलं, गाव चांगलं, बाहेरचं गाव चांगलं. बघा, त्याच्याने देश सुधारतो, असा देश नाही सुधरत. खूप सुंदर दिलाय समर्थांनी. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे मोक्ष लक्षणाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ. पुढचा समास मिळण्यासाठी ह्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम. जय जय रघुवीर समर्थ.